चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथून जात असलेला राष्ट्रीय महामार्ग N H seven five two K Wadwal Nagnath इथून जाणाऱ्या मार्गावरील अतिक्रमण मुक्त करण्यासाठी आमरण उपोषण पंचवीस
मोठा रस्ता, मोठा रस्ता, मोठा रस्ता,
जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सुरू झाले आहे. वडवळ नागनाथ येथून जाणाऱ्या सातशे बावन्न के मार्गाचे काम बंद न करता जुना गाव नकाशाप्रमाणे रस्त्यावरील अतिक्रमण मुक्त करून रस्ता रुंद करावा. तसेच रस्त्यालगत असलेल्या नाल्यामध्ये दोन्ही बाजूच्या वस्ती येथील सांडपाणी, पावसाचे पाणी येण्याचे योग्य नियोजन करावे. या प्रमुख मागण्यांसाठी गावात केले दोन महिन्यापासून ग्रामपंचायत,
हे जे महामार्गाचं काम चालू आहे, या कामामध्ये स रेल्वे स्टेशन ते शिवाजी चौकपर्यंत आमचं वडवळकरांचं, नागरिकांचं एवढंच म्हणणं आहे की हे रस्ता रुंद व्हावं, अरुंद होऊ नये आणि या मार्गावरील जेवढेही अनधिकृत अतिक्रमण आहे हे हटवण्यात यावं. ज्यावेळेस ग्रामपंचायतला सूचित केलं जाते महामार्गातर्फे ऑफिसमधून की बाबा ह्या मार्गावरील जे जे अनधिकृत अतिक्रमण आहे ते किती आहे, कसं आहे आणि आम्हाला सूचित करा, त्या संदर्भात आम्ही ते अतिक्रमण हटवू. मग अशा प्रकारे ग्रामपंचायतनं हस्तक्षेप का केला नाही? ग्रामपंचायत एक भाडेतत्वावर चालते का? राजकारण जनतेच्या मतदानातून जे आपण इथं ह्या पदावर बसलो, किमान आपल्या या नागरिक तत्वाचं डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे त्या घटनेचा वापर करून स्वतःची कमाई करायची का, स्वतःला विकायचं का, एवढंच समोर आलेलं आहे.
तहसीलदार, उपविभागीय अधिकारी अहमदपूर, जिल्हाधिकारी लातूर व राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता यांना वारंवार निवेदन देऊन चर्चा करून तारखेला अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला गावाने गाव बंदची हाक देऊन गाव बंद केला. त्यावेळेस सरपंचांनी गाव नकाशाप्रमाणे काम करू असं आश्वासन देऊन आंदोलन थांबवलं, पण आज तागायत कोणताही निर्णय घेतला नाही. फक्त गोरगरिबांचे जागेवर नाली रोड होत आहे आणि धनदांडग्यांच्या अतिक्रमणावर गदा न आणता त्यांना सूट देत आहेत व चाळीस फुटाचा रोड होत आहे. यासाठी सर्व गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार शिवाजी चौक ते नागनाथ मंदिर साठ फुटाचा रोड व्हावा, कोणावरही अन्याय होऊ नये, जुन्या गाव नकाशाप्रमाणे काम व्हावे या प्रमुख मागणीसाठी उपोषणाला बसलो आहोत. उपोषण करते नरसिंग भुरे, विवेकानंद पाटील, नूर पटेल, रमाकांत भाजगे, मायाताई सोरटे, गिरीधर भेटी, कॉमेश कसबे, सोमनाथ बेंडके, बालाजी अशोक बेंडके, संतोष भेटे यांच्या समस्त गाव ग्रामस्थांच्या वतीने उपोषण करत आहेत. प्रशासनाला, शासनाला कधी जाग येणार आहे? आम्हाला न्याय मिळालेला नाही तर आत्मदहन करू असा गावकऱ्यांनी पवित्रा घेतला आहे.
मोठा रस्ता, मोठा रस्ता, अतिक्रमण
अतिक्रमण.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.